सिल्लोड तालुक्यातील लिहाखेडी येथील सरपंच अनिता नामदेव साखळे यांचे सरपंचपद अखेर निलंबित करण्यात आले. याबाबत विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी आदेश जारी केला आहे.
सरपंच अनिता नामदेव साखळे यांनी नियमबाह्य वारस प्रमाणपत्र दिले. तसेच सरपंच अनिता साखळे यांचे पती नामदेव साखळे हे शासकीय नोकरीत असताना ते ग्रामपंचायत कार्यालयात हस्तक्षेप करत असून या प्रकरणाची सखोल चौकशी करून कारवाई करण्यात यावी. याबाबत प्रकाश कौतिकराव साखळे यांनी मे 2023मध्ये विभागीय आयुक्त कार्यालयात अपील दाखल केले होते. याबाबत विभागीय आयुक्त कार्यालयात सुनावणी होऊन सरपंच अनिता नामदेव साखळे यांना अखेर निलंबित करण्यात आलंय. विभागीय आयुक्त यांनी आदेश देताना या विशेष बाबीचा उल्लेख केला की वारस प्रमाणपत्र देण्याचा अधिकार हा हिंदू वारस कायदा नियम अंतर्गत दिवाणी न्यायालयाचा असून सरपंच यांनी अनिता नामदेव साखळे यांनी न्यायालयाच्या अधिकाराचे हनन केले आहे. तसेच सरपंच यांचे पती हे जिल्हा परिषद शाळा गोळेगाव येथे मुख्याध्यापक असताना देखील सरपंच पदामध्ये ग्रामपंचायतच्या कारभारामध्ये त्यांनी हस्तक्षेप केला आहे. त्यामुळे विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी सरपंच पदावरून वरील दोनही बाबी दोषी ठरवत त्यांना निलंबित केलं आहे. Anis Beg, MCN news, Ambhai, Sillod.